ह्यो जो डोंगर आहे का नाही राहुल, ह्यो ह्या लेवलला डोंगर होता इथं, ह्या लेवलला, इथं ह्या लेवल पासून डोंगर एवढा खाली गेला ह्यो.
भरपूर दिवसांनी आपलं सूर्यदेवतांना दर्शन दाखवलेलं आहे आणि सकाळ सकाळची वेळ झालेली आहे. तर कसं काय Marathi पब्लिक सगळ्यांनी गुड मॉर्निंग. आणि आजचा प्लॅनिंग तुम्हाला सांगतो, आज ना आपण गुढे पाचगणी आहे ना ते पठार ना बघायला जाणार आहे. म्हणजे काय विषय झाला माहिती आहे का, आम्ही खाली गेलेलो आणि सूर्यदादा मला म्हटलं की वरचं पठाराला आपण जाऊया. आज आपल्याला पाठीमागेच जाणार होतो, पण पाठीमागं पावसामुळं काय जुळलं नाही. मग आज ते पॉसिबल झाले, आज नंबर सीन झाले. तर मग बघित राहा लास्टपर्यंत आणि स्किप काय करू नका. तुम्ही जे सीन आहेत ना ते मिस करशील, तुम्ही लास्टपर्यंत बघत राहा ते. मी एकदम रेडी झालेलो जायसाठी. आणि ही आपली गाडी ना आळ्यापर्यंत न्यायची आहे, म्हणजे ही आपली गाडी ना आळ्यात लावायची आहे. वरती जरा रोड लईच खराब आहे ना, आपल्या चॉकअपसर जरा नाही दबत, चॉकअपसर ना पुन्हा जायचं नाही, म्हणजे वाचते जरा थोडी गाडी. ते चॉकअपसर मग चॉकअपसर चेंज केल्यानंतर सगळं व्यवस्थित होऊन जाईल. आपल्या दिन्याची गाडी घेऊन जायची आहे. आता कॉल आला, आपण निघून लगेच जाऊया. तर ना पब्लिक, आता आपण आहे चांदोलवाडीच्या इथं आहे. इथून आपला एक रस्ता गेलेला आहे, म्हणजे एक आळ्याला गेलेला रस्ता आहे बघा. आणि मधूनच चांदोलवाडीच्या पाठीमागेच ना एक इकडे गुढे पाचगणीला रोड आहे आणि पुढून पण जातो रोड, पण तो लॉंग पडतो, इथून आपल्या जवळ पडतो. आणि Chandoli शेडगेवाडी ना हा मेन रोड आहे. तुम्ही पाठीमागून बघितलेलं, तुम्ही शेडगेवाडी तुमचा व्हिडिओ काढलेला ना, ते तुम्ही गाडीत नेलेला आहे, तुम्ही बघितलं असेल का माहिती नाही, पण तो व्हिडिओ जाऊन बघा. आणि आम्ही आत्ता इथून वरती जाणार आहे बघा, इथून वरती जाणार आहे. आणि मी सुरेश दादा आणि ती सगळी निघालेलं आहे आणि गाडी आपली चेंज झालेली आहे. तुम्ही
नमस्कार, आपल्याला जायचं आता गुढे पाचगणीला पवनचक्क्या बघायला आणि हिरवळ पण बघायची आता सगळी वरली. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला लागतंय.
बराबर बराबर, तो एक नंबर म्हटलं. व्हिडिओ ना लास्ट पण बघायचं. आणि इथलं वातावरण काय ना, सह्याद्री काय ना, तुम्हाला मी 100% दाखवतो. आणि कसं आहे ना, हे तर रोपाची सगळी कामं चालू, गुढे फक्त 5 किलोमीटर राहिले. जी भीती होती ना ते झालं, पाऊस चालू झालाय. तिकडून बघा पूर्ण वाईट वाईट झालेलं आहे. आणि आता इकडं पाऊस थांबतोय का नाही, रेनकोट तर घेऊन आलोय सगळ्यांचा. आपल्या गाड्या इथं उभे केलं आणि इथे एक घर आहे, त्याच्या खाली उभा आहे आम्ही. वरती नाही गेलेलो, खालतीच उभा आहे. सुरेश दादा पण इथं उभा आहे, म्हणजे पण.
रेनकोट घालूया आता मग.
आणि आता लय नाही थांबला ना, रेनकोट घालून निघून जायचं, लय उशीर थांबत नाही बसायचं.
ए राहुल, हे काय आहे? हे काय आहे बघ,
काय राहीस हे घरट आहे काय रे? घरट आहे हे घरट आहे.
ए, नको हलू. नको ना.
अहो नाही पाडीत मी ते बघतोय.
अरे मधमाशी.
मधमाशी होती.
भरोसा नाही.
घरट आहे त्याच्यात, चिमणी राहते. चिमणी जास्त माहिती आहे का बारकं घरट ते आहे.
तयार केलं तुम्ही ते.
हा नैसर्गिक तयार केलेलं आमच्याकडे सगळं दिसणार तुम्हाला.
नैसर्गिक तयार केलं आहे बघा बघा मित्रांनो.
फक्त एक ते आलं लागतं, एकदा आलं तर सगळं दिसेल तुम्हाला.
भावा फक्त तूच.
आणि इकडे पेंटरची आपल्या कमी नाहीये. हे बघा तुम्हाला आता कसं दाखवू, हे बघा पेंटरची कमी नाहीये. हे वरती काढलंय.
हे बघा, हे बघा, हे बघा इथं भावा फक्त तूच आहेस.
मी आता हे करत बस,
हे बघा आता जॅकेट घालतो.
मी पण घालतो काय
पाऊस काय थांबायचं नाव घेणार नाही.
चबा चप्पल काढत बसणार आहे मी आता.
ते 10 लाखाच्या घड्याळ पण आता काढून ठेवतो का ते भिजणार आहे.
ओ बाई.
तुम्ही माझं 1 लाखाचं चप्पल आहे, तुला काय माहिती. माझा रेनकोट कितीचा माहिती आहे का तुला? दुबईवरून आणला मग.
ला, होतो. हे कोल्हापुरात नाही आणला.
तर ना पब्लिक एक मोठा घोटाळा काय झाला माहिती आहे का? पावसानं ना लय मोठी घाण केली. आम्ही आलेलो पाऊस बघून, म्हणजे पाऊस आमच्याकडे नव्हता आणि वरती आलो इतकाच वरत पाऊस झाला चालू ना. अरे आम्ही मोबाईलवर काय बाहेर काढलं नाही, डायरेक्ट आलो आसुबाईला. आसुबाईचं हे मंदिर आहे, येऊन ना जरा पेटपूजा करूया म्हणलो, खाऊया जरा, काहीतरी खाल्लेलं नाहीये,
तयार गोबी मंचुरियन तयार.
काहीतरी तयार आहे बघा. पण मो <laughs> मो लय मो झाले ते. आणि ती पास्ता. त्यांना पब्लिक आपण आता खाली जाऊया आसुबाईला. आणि तुम्हाला सांगतो हे मंदिर आहे ना, हे आत्ता बांधलेलं आहे. पहिलं हे दगडावून ना वेली होत्या, ते वेलीहून खाली उतरायचं होतं. भरपूर वर्ष झाली, म्हणजे 1 2 4 वर्ष झाली तर त्याला बांधून ह्याला 2-4 वर्ष म्हणजे जास्त वर्ष झाली. तर पहिलं ना मी जेव्हा एकदा चाललो आसुबाईला तेव्हा ह्या वेलीहून असं खाली उतरायचं होतं आणि इथे आसुबाई होती तेव्हा. आणि वरती ना पत्रा ना पुरा वाऱ्यांना वाट लागल्या, म्हणजे तुम्हाला काय सांगू. हे गेट आणि ते पायऱ्या ना आत्ता केलं, तर पहिलं काय नव्हतंच. हे वेली होत्यात बघा पहिलं ना, इथून खाली असं उतरायचं, वेलीहून खाली उतरायचं, बरं दर्शन भेटायचं. आत्ता ना सर पायऱ्याहून यायचं, तिथे दर्शन घ्यायचं, ना टेन्शन ना काय, म्हणजे जास्त मेहनतीचं काम नव्हतं आहे. आणि आत्ता तर लय मेहनतीचं काम आहे, सॉरी पहिलं लय मेहनतीचं काम होतं. आणि आता पायऱ्या बनल्यामुळं एवढं काही हे नाही झालं.
तर ना पब्लिक, तुम्ही Manjummel boys पिक्चर बघितलेला असेल तर एक केव आहे बघा, त्यात एक मुलगा पडलेला, तशीच एक दराड आहे बघा, फक्त ती एक केव होती आणि एक दराड आहे सर. थांबा एक मिनिट, लय घसरते इथं. शे बघा सर ना खाली आहे, माणूस गेला ना नाही जगू शकत तिथं माणूस. इथं काहीतरी सेफ्टीचं केलं पाहिजे, का माहितीये का, इथं माणसं भरपूर येतात आणि सेफ्टी ही तिकडे बॅरिगेट केले ते दिसते ना तुम्हाला पाठीमागे, ते बॅरिगेट केले, पण इथं पण केलंच पाहिजे. आणि पूर्ण खाली आहे असं, माणूस नाही होऊ शकत. हे बघा दिसतंय काय बघा पब्लिक, निसर्गाची खरी मजा आणि निसर्ग हाच सह्याद्री. आणि मोठा तुम्हाला शॉर्ट सांगू का काय, म्हणजे
हे जो डोंगर आहे का नाही राहुल, ह्यो ह्या लेवलला डोंगर होता इथं, ह्या लेवलला, इथं ह्या लेवल पासून डोंगर एवढा खाली गेला ह्यो.
म्हणजे तुम्ही बघू शकता ह्यो डोंगर नशा लेवलला, म्हणजे किती, म्हणजे 2 फूट खाली आहे, 2 फूट खाली घुसलाय डोंगर.
2 फूट हे खाली घसरलंय आणि ह्यो सगळा भाग आता ह्यो खाली कधीतरी जाणार,
तो जाईल, जाणारच, हा जाणारच, काही वर्षांना हा जाणारच आहे.
त्यामुळे हे एक ही खोली मला वाटतं एवढा हे कमीत कमी 40-50 फूट हे खोल असं आहे इथं आधी हे. ते केव सारखं तयार झालं हे असं छोटस.
40-50 आणि तुम्ही इकडं आलासा म्हणजे व्हिडिओ बघताय ना, तुम्ही सांगतो कधी आलासा नाही, बारक्या मुलाला सांभाळून जरा, लय पण बारकी मुलं इकडे पाठवू नका. इकडे दरड आहे खाली, पोरं गेलं ना नाही राहू शकत, तुम्हाला सांगतो माणूस अडकून जाणार तिथं, काढू पण शकत नाही त्यात माणूस. ते मोठी तरी आपण तुम्ही ते क्यू बघितलेली ती मोठी होती जरा, त्यातनं काढू शकत नाही माणूस, ती बारकी आहे, गेला ते गेला. आणि हे बघायला ना या लवकर, तर ही मजा परत तुम्हाला ना लवकर भेटणार. तर ना आपण दगड टाकून बघूया ह्या क्यूब मध्ये ना, दगड टाकून बघूया किती खाली जातोय ती.
थांब.
नाही नाही, पण माणूस गेला तर खपलाच की का. Manjummel boys केव्स लांब तापा.
इथं कुठं लय हे करायला नका आपण.